सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रणयन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक नेहादिदी पटेल यांच्या माध्यमातून आणि मानद प्राणी कल्याण अधिकारी आशिषजी बारीक यांनी दिलेल्या माहितीमुळे हे वाहन पकडण्यात यश प्राप्त झाले आहे. एम एच शून्य दोन बी एच चौसष्ट पंचेचाळीस या क्रमांकाचे वाहन गोमांस तस्करी करत असल्याचे समजले. त्यानंतर मारुती सुझुकी रिट्स हे वाहन वैजापूरहून मुंबईला गोमांसाने भरून जात होते. वाहनाचा वेग हा प्रचंड होता. एकशे अठरा किलोमीटर पाठलाग केल्यानंतर रात्री तीन वाजेच्या सुमारास इगतपुरी या शहरात हे वाहन पकडण्यात आले आणि दोन आरोपी आणि गाडी जप्त करण्यात आली. गाडीतून एकूण सातशे ते आठशे किलो गोमांस जप्त करण्यात आले आहे आणि या वाहनामध्ये चार ते पाच वेगवेगळ्या नंबर प्लेट्स देखील आढळून आल्या आहेत. काही किलोमीटर अंतर पार झाल्यानंतर वाहन चालक व त्याचे सोबती या वाहनाची नंबर प्लेट बदलत असल्याचे निदर्शनास येते. गोमांस तस्करी करणाऱ्या आरोपीवर पुढील कारवाई सुरू आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षल गोसावी, हिवरखेडे, चांदवड.